संधी ही प्रत्येकाला मिळत असते. त्या संधीचं सोनं करायचं की राख हे त्या त्यांनी ठरवायचं असतं. जी माझं नाव अमोल. आज मी तुम्हाला असंच एक सांगणार आहे. 2-3 दिवसापूर्वी तुम्ही सर आचरेकर ह्यांच्या मंचावरती यश आणि अपयश हे दोन्ही पाहिलं. म्हणजे मी गोष्ट करतोय हे लक्षात आलाच असेल तुमच्या. मी बोलतोय Sachin Tendulkar आणि Vinod Kambli ह्या दोन मित्रांबद्दल. विनोद कांबळीला सचिन तेंडुलकरनं पाहिल्यानंतर Sachin Tendulkar तिकडे गेले, त्यांच्यावर हात मिळवला आणि जेव्हा विनोद कांबळीने त्यांच्याकडे नजर केली तेव्हा त्यांना शॉक बसला आणि त्यांनी लहान मुलासारखा हट्ट केला आणि त्यांचा हात दाबून ठेवला आणि ते जाऊन देत नव्हते. जर तुम्ही नीट व्हिडिओ बघितला तुमच्या लक्षात येईल. तेव्हा कोणीतरी येऊन त्यांना ते हात सोडवला आणि पुन्हा एकदा Sachin Tendulkar Raj Thackeray यांच्या शेजारी जाऊन बसले. पण तोवर विनोद कांबळीची नजर सचिन तेंडुलकरवरती होती. एखादा लहान मुलगा त्याच्या लहानपणीचा मित्राला जसा बघतो ना, तसंच काहीतरी आपल्याला त्या व्हिडिओमधून दिसतंय. आणि त्यानंतर म्हटलं जातं आहे की सचिनने विनोद कांबळीला इग्नोर केलं, असं अजिबात नाही आहे. हा संपूर्ण व्हिडिओ जर तुम्ही पाहिलात तर त्यामध्ये जेव्हा Vinod Kambli गाणं गातात तेव्हा Sachin Tendulkar ही इमोशनल झालेल्या दिसत आहेत आपल्याला. एवढंच काय की जेव्हा हा पूर्ण कार्यक्रम संपतो तेव्हा Sachin Tendulkar जातात त्यांच्याजवळ आणि Vinod Kambli त्यांना मिठी वगैरे मारतात. हे क्षण एकदम इमोशनल आहेत. पण याआधीही तुम्ही एक गोष्ट पाहिली असेल की Vinod Kambli गेली मागचे काही महिने, मला वाटतं 7-8 महिन्यापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. तेव्हा एका बाईकच्या ठिकाणी ते पडले होते. तेव्हा त्या व्हिडिओमध्ये कोणीतरी म्हटलंसुद्धा आहे, अरे हा विनोद कांबळीच आहे. आणि अशा अवस्थेत ते पडले होते. त्या अवस्थेत त्यांना बघणं एवढ्या दिग्गज खेळाडूला हे कुणालाच संभव नाही आहे किंवा कोणीही विचार केला नव्हता की Vinod Kambli ह्या अवस्थेत तिथे असतील. विनोद कांबळीसारखा दिग्गज खेळाडू हा असा कसा झाला, या अवस्थेत का आला, त्याला कारणीभूत काय होतं? तर कारणीभूत होतं डिसिप्लिन, जे आचरेकर सरांनी सांगितलेलं. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर त्यात Sachin Tendulkar ही एक एक्झाम्पल देतात.
म्हणजे आज रिटायर झाल्यानंतर पण मी बऱ्याच प्लेयर्सना सांगतो, मी बघतो बरेच प्लेयर्स आत येतात, बॅट फेकतात आणि बरंच काही चालू असतं. मी बोललो, ह्या बॅटमुळे तू ह्या ड्रेसिंग रूममध्ये बसलायस आज, तर कधी फेकू नको. आणि असे बरेचसे प्लेयर्स आहेत जे ऑन रेकॉर्ड त्याने जाऊन ते बोललेले आहेत. इकडे अनेकशे मला यंग क्रिकेटर्स पण दिसत आहेत. प्लीज हे लक्षात ठेवा की तुमचा क्रिकेट किट, ते बॅट असो, ग्लव्ज असो, काही असो, कधीच फेकू नका. त्याचा ऑलवेज मान ठेवा. त्याचं एक स्थान आहे, तिकडेच ते असायला पाहिजे. तुम्ही तुमचं जे फेल्युअरचं फ्रस्ट्रेशन तुमच्या किटवरती नका काढू. तुमच्या किटमुळे जे जे काही आम्ही आज बसलो इकडे स्टेजवरती, ते क्रिकेटमुळे बसलेलो आहोत. तर त्या गोष्टींचा, तुमच्या किटचा रिस्पेक्ट करा.
आयुष्यात डिसिप्लिन खूप महत्त्वाचं आहे. डिसिप्लिन असेल तर माणूस सक्सेसफुल होतो असं सचिनने सांगितलं. याउलट विनोद कांबळी होते. 1996 पासून त्यांचं करिअर जे आहे ते संपुष्टात आलं. 1996ला श्रीलंका वर्सेस इंडिया सेमीफायनल हारली तेव्हा एक वेगळी कॉन्ट्रोवर्सी झाली. मॅच फिक्सिंगचे आरोप प्रत्यारोप लागले. त्यात विनोद कांबळींनी अनेक खेळाडूंवरती आरोप केले आणि त्यानंतर त्यांचा पर्सनल बॉन्ड जो आहे तो इतर खेळाडूंबरोबर नाही जमला किंवा त्यांना तो करता नाही आला आणि 2000 नंतर इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये ते आपल्याला नाही दिसले. पण त्यानंतर ते थांबले नव्हते. त्यांनी अनेक ठिकाणी आपली किस्मत आजमावली. ॲड्स असतील, फिल्म्स असतील, कॉमेंट्री असेल, अनेक ठिकाणी ते दिसले, पण तिथेही त्यांना यश मिळालं नाही. आणि त्यानंतर ते पॉलिटिक्समध्ये सुद्धा दिसले आणि तिथेही अपयश. त्यांची पर्सनल लाईफ ही खूप काही खास नव्हती आणि याला कारण हे खुद विनोद कांबळी होते असं त्यांचे मित्रही म्हणतात, कारण त्यांचा तो रागिष्ट स्वभाव आणि अनेक वेळी आपण त्यांचे व्हिडिओ बघितलेत, कधी भांडताना, कधी रस्त्यात पडताना वगैरे वगैरे अशा अनेक चर्चा इतक्या दिग्गज खेळाडूच्या होत होत्या आणि कुठेतरी नैराश्य आयुष्यात आलं आणि आज त्यांची ती अवस्था आपल्याला दिसते. याआधी सचिनने अनेक वेळा त्यांना मदत केली, पण या उलट विनोद कांबळींनी सचिनवरती टीका केली, आरोप केले. आजही त्यांच्या मदतीसाठी अनेक हात पुढे आलेले आहेत. त्यातलंच एक मोठं नाव म्हणजे कपिल देव. ते म्हणतायत की मी विनोद कांबळीचा संपूर्ण खर्च उचलायला तयार आहे, पण त्यांनी रिहॅब केंद्रामध्ये जावं आणि त्यांचा तो इलाज करावा, त्यानंतर मी त्यांचा सगळा खर्च उचलायला तयार आहे. पण आता विनोद कांबळी यासाठी तयार आहेत की नाही ह्यावरती अजून प्रश्नचिन्ह आहे. पुढे विनोद कांबळीसोबत काय होईल काय नाही हे आपल्याला कळेलच. पण ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना एकच गोष्ट सांगावीशी वाटते, ते म्हणजे यश तेव्हाच मिळतं जेव्हा कन्सिस्टन्सी असते, सातत्य असतं, डिसिप्लिन असतं. जे सर आचरेकरांनी सांगितलं, सचिनने ते निभवलं, म्हणून सचिन सचिन आहे, नाहीतर विनोद कांबळी व्हायला वेळ लागत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आम्हाला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून नक्की सांगा.